आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलकडून प्रभाग क्रमांक 1 मध्ये भव्य जनसंवाद पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. या पदयात्रेत मोठ्या संख्येने नागरिक, महिला वर्ग, युवक तसेच ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. प्रभाग क्रमांक 1 मधील यादव पॅनलचे उमेदवार युवा नेते पृथ्वीराज सिंह अशोकराव यादव आणि सौ विदुला विराजसिंह यादव यांच्या प्रचाराचा तसेच पॅनलच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ योगिता सतीश कांबळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ या पदयात्रेच्या माध्यमातून करण्यात आला. याप्रसंगी बोलताना युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव म्हणाले की शिरोळ शहराचा सर्वांगीण आणि समृद्ध विकास करणं हीच आमची प्राथमिकता आहे. भ्रष्टाचारमुक्त, प्रामाणिक आणि जनसामान्यांच्या हिताचा कारभार आम्ही देऊ. त्यासाठी यादव पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. यावेळी विशेष वक्तव्य करताना सौ संगीता दगडू माने यांनी सांगितलं की मला यादव फॅमिलीकडून नगराध्यक्षपदासाठी तिकीट मिळालं असतं तर मी निवडणूक लढवणार होते. मात्र तिकीट न मिळाल्याने मी नगराध्यक्षपदाच्या उमेदवारी अर्जाची माघार घेते. तरीही मी अखंडपणे यादव पॅनलसोबत उभी असून पॅनलच्या सर्व उमेदवारांना पाठिंबा दर्शवते. त्यांनी नागरिकांना यादव पॅनलचे उमेदवार निवडून देण्याचं आवाहन केलं. पदयात्रेत मोठ्या संख्येनं नागरिकांनी उत्साहानं सहभाग नोंदवला. हलगी कैताळच्या गजरात, घोषणाबाजी आणि विजयाची उमेद भरलेल्या वातावरणात संपूर्ण परिसर निवडणूक उत्सवानं दमदमून गेला. शिरोळ शहरात या पदयात्रेमुळे यादव पॅनलनं आपली संघटन शक्ती तसेच जनाधार पुन्हा एकदा भक्कम असल्याचा ठसा उमटवला असून आगामी निवडणुकीत या पॅनलचा प्रभाव अधिक वाढल्याचं चित्र दिसून येत आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.